हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी भाग्यश्री पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे जुन्या ब्लाऊजवरून मापे घेऊन परफेक्ट कटोरी ब्लाऊज कटिंग कशी करायची. तर व्हिडिओला मी सुरुवात करते इथं. तर इथं मी शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. मी माझ्या यूट्यूब चॅनलवर फुल व्हिडिओ टाकलेला आहे, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. एकदम व्यवस्थित असं परफेक्ट मी माप दाखवलेलं आहे. जुन्या ब्लाऊजवरून मापे कशी घेऊन पेपर कटिंग कशी करायची, तुम्ही पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघू शकता. एकदम व्यवस्थित अशी पद्धत मी सांगितलेली आहे. मी फुल व्हिडिओ माझ्या चॅनेलवर टाकलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप साधी सोपी पद्धत मी दाखवलेली आहे व्हिडिओमध्ये. जुन्या ब्लाऊजवरून कटोरी ब्लाऊजची मापे कशी घ्यायची. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.